गाईज, हे बघा काय आहे, पिशवी आहे साधी फक्त.
चल झूठा.
आणि तो आनंदाचा क्षण आलेला आहे.
आणि या पिशवीमध्ये मेन गोष्ट एवढी भारी आहे ना, तुम्हाला पण दाखवल्यावर खूप खुश होणार तुम्ही. मी तर खूप हॅप्पी आहे सकाळपासून ही गोष्ट बघण्यासाठी आणि मला जेव्हा भेटली तेव्हा. तर आता मी ही गोष्ट तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि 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 आपण आता याचं ओपनिंग करूया.
आणि ओपन तुमच्या कुसुमताई ओपन करत आहेत. आणि गाईज बघा, तुमच्या आशीर्वादाने काय निघत आहे त्या पिशवीमधून. आणि बघू शकता, 1 2 3 आणि आलेला आहे
हो, 1 1 1 2 3. हे बघा युट्यूब फॅमिली,
गुगल
खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
ॲडसेन्स.
माझं गुगल ॲडसेन्स पिन, ते पण तुमच्या सपोर्टमुळे YouTube family, thank you so much.
आणि YouTube फॅमिलीकडून आलेलं फायनली गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. आणि तुमच्या तुमच्या लाडक्या कुसुमताई आज खूप खुश आहात, हॅप्पी आहे.
आणि मी हॅपी आहे तुमच्या आशीर्वादाने.
आणि तुमच्या आशीर्वादामुळे तुमच्या आशीर्वादामुळे हा दिवस आता आम्ही बघत आहोत गाईस.
Thank you so much खरंच. हो,
आणि आणि असंच तुम्ही सपोर्ट करत राहा गाईस. आणि हा गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे, आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि हा हा.
खूपच खूपच जास्त.